तर प्रियांनो, पवित्र शास्त्रामध्ये वाढदिवस हा साजरा केलेला आहे आणि त्याला पुरावे आहेत आणि उत्पत्तीपासून आपल्याला हे पाहायला मिळतं. सगळ्यात प्रथम वाढदिवसाचा जो काही उद्देश आहे किंवा त्याचा अर्थ काय आहे, वाढदिवस म्हणजे काय, ग्रीक भाषेमध्ये त्याला ताजेनशिया असा शब्द वापरलेला आहे. आणि उत्पत्ती याचा 40वा अध्याय आणि 20व्या वचनामध्ये फारोच्या वाढदिवसाचा उल्लेख या ठिकाणामध्ये आलेला आहे. आणि त्या वाढदिवसामध्ये त्याचा जो उद्देश होता, तो साजरा करण्याचा जो उद्देश होता, त्याचे जेवढे चाकर होते त्या सर्व चाकरांना त्यांनी आमंत्रित केलेलं आपल्याला त्या अध्यायामध्ये पाहायला मिळतं, त्या वचनांमध्ये पाहायला मिळतं. आणि ते का त्या चाकरांना का बोलवलं, तर त्याच्या जवळ असलेल्या हुद्द्यावरच्या लोकांना एक प्रशस्ती मिळावी किंवा त्यांची मान उंचावली जावी. मग त्यामध्ये कोण होते, त्याचे प्रधान लोक होते, त्याचे काय म्हणता येईल त्यांना, प्यालेदार होते. प्यालेदारांची फार मोठी भूमिका होती त्यामध्ये. आणि त्याचे आचारी लोक जे स्वयंपाक बनवणारे होते असे लोक ते आमंत्रित होते, कारण त्यांची मान उंचावल्या जावी. अरे हे चाकर कुणाच्या हाताखाली काम करत असायचे, हे प्रधानाच्या हाताखाली, प्यालेदाराच्या हाताखाली, त्यांच्या जे मुख्य लोक आचारी लोक आहेत त्यांच्या हाताखाली हे चाकर काम करायचे. आणि त्या चाकरांना त्यांनी त्या वाढदिवसाच्या दिवशी आमंत्रित केलेलं आपल्याला उत्पत्तीच्या 40व्या अध्यायाच्या 20व्या वचनापासून पाहायला मिळतं. दुसरा आपल्याला पाहायला मिळतं वाढदिवस साजरा केलेला मत्तय शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि 6व्या वचनामध्ये. मत्तय शुभवर्तमान याचा 14वा अध्याय आणि 6व्या वचनामध्ये आपल्याला ही स्टोरी माहिती आहे. हेरोदाचा वाढदिवस त्या ठिकाणामध्ये साजरा केलेला आहे. आणि 14व्या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की योहानाचं शिरच्छेद केलेला त्या ठिकाणामध्ये, त्या अध्यायामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. आता ह्या हेरोदाच्या त्या ठिकाणामध्ये हेरोदिया ही एक ज्येष्ठ जो हेरोद होता. आता हा हेरोद म्हणजे काय, आपण ह्या गोष्टी ज्या पाहतो, कैसर, हेरोद, हे जे आहेत ह्या पदव्या आहेत, ह्या पदव्या आहेत. आणि थोर हेरोदाची नात हेरोदिया, थोर हेरोदाची नात हेरोदिया, तिची मुलगी तिची मुलगी, तिची कन्या त्या हेरोदाच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणामध्ये नृत्य करून त्या हेरोदाला तिने खुश केलं. आणि त्यांनी सांगितलं होतं की तुला काय पाहिजे ते बक्षीस मी तुला द्यायला तयार आहे. आणि मग तिने त्या ठिकाणामध्ये योहानाचा शिर मागितलं आणि त्या ठिकाणामध्ये योहानाचं शिरच्छेद झालेला आपल्याला पाहायला मिळतो. हा उद्देश की आनंदाच्या प्रसंगामध्ये एखादा असा प्रसंग जोडला जात होता की त्याला ह्या प्रकारची पार्श्वभूमी निर्माण होत होती. आणि त्यानंतर आपण पाहतो मार्क शुभवर्तमान याचा 6वा अध्याय आणि 21व्या वचनामध्ये हेरोदाच्याच बाबतीमध्ये त्याच वाढदिवसाचा उल्लेख मार्काच्या 6व्या अध्यायामध्ये केलेला आहे. परंतु 21व्या वचनामध्ये असं सांगितलेलं आहे की त्याने सर्वांना आमंत्रित केलं. त्या ठिकाणामध्ये सर्वांना आमंत्रित केलं, बोलावलं, मेजवानी दिली. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने म्हणजे पवित्र शास्त्र वाढदिवसाला एक पुरावा देतो की हा वाढदिवस साजरा करावा. आणि ही प्रथा जी आहे ही प्राचीन काळापासून आहे. अगदी प्राचीन म्हणजे त्याला आपण राजे राजवे ज्या ज्या त्या काळामधले जे कोणी होते त्यावेळेसपासून या प्रथेला मान्यता मिळालेली आहे आणि ते लोक त्याचा साजरा करतात, वाढदिवस तो साजरा करतात. आता योबाच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की तो वाढदिवस आहे का एक सहभागिता म्हणून आहे, एक फेलोशिप सर्व कुटुंबाची, हे मात्र आपण ठामपणे सांगू शकत नाही. कारण आपल्याला पाहायला मिळतं योबाच्या पुस्तकामध्ये पहिल्याच अध्यायाच्या 13व्या वचनामध्ये की त्याच्या मोठ्या मुलाच्या इथे सर्वांना मेजवानी होती किंवा तिथं ते जेवण केले आणि द्राक्षारस प्याले, एवढा उल्लेख त्या ठिकाणामध्ये केलेला आहे. आणि हे सातत्याने त्यांची भेट होत होती हा एक उल्लेख या योबाच्या पुस्तकामध्ये केलेला आहे. म्हणून.